मंडळी, भरपूर सारे शेतकरी आपल्या इथे येत असतात आणि आपल्याजवळून झटका मशीन घेऊन जात असतात. आपल्या इकडे ताई आलेले आहेत, त्यांनी झटका मशीन या आधी नेलेली आहे. आपण त्यांच्याकडून थोडं सविस्तर जाणून घेऊया. ताई नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव संगीता संतोष खोब्रागडे. मी राहणार चिकणी डोमगावची आहे. मी इथून 2 वर्षापूर्वी झटका मशीन नेलेली होती, तर ती व्यवस्थित होती. माझी बॅटरी डिस्चार्ज झाली होती. ती ठेवून ठेवून असल्यामुळे तसा प्रॉब्लेम झाला होता, हे मला कळलं नाही. तर मग आम्ही यांच्याशी भेट घेतली आणि ह्यांना सविस्तर सांगितले की असा असा प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी मग पैसे न घेता काहीही एक रुपयाही नाही घेतला आणि त्यांनी माझ्या बॅटरीचा किंवा झटका मशीनचा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेला आहे. त्यासाठी मी त्यांना thank you बोलते. आणि बॅटरी खूप चांगली आहे, चालती आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
बरं, एक प्रश्न विचारतो ताई, तर तुम्ही आता गेल्या 2 वर्षापासून मशीन वापरता, रिझल्ट कसे वाटले? म्हणजे जनावरांचा काही त्रास झाला का कधीतरी?
नाही झाला.
कधीच नाही, बरोबर?
नाही, सुरुवातीला झाला होता, त्यामुळेच आम्ही बॅटरी घेऊन गेलेलो आहोत.
अच्छा, तेव्हापासून नाही, आमची मशीन लावली तेव्हापासून त्रास नाही.
तर आता नाही आहे. हो हो.
अच्छा, तर बरं, शेतकऱ्यांनी आता तुम्ही जसं किती किलोमीटर लांबवरून तुम्ही आलेल्या आहात?
35 ते 40 किलोमीटर.
35 ते 40 किलोमीटरच्या जवळ तुम्ही तिथून आलेल्या आहात, बरोबर आहे? तर शेतकऱ्यांनी इथं येऊन आमच्या मशीनी नेल्या पाहिजे का? क्वालिटी कशी वाटली तुम्हाला त्या हिशोबानं?
क्वालिटी चांगली आहे, मशिनी नेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
शेतकऱ्यांनी वापरायला हरकत बिलकुल नाही.
बिलकुल.
तर ताई, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.
मंडळी धन्यवाद.